मित्रांनो, तुम्हा सर्वांना दसऱ्याच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. नवरात्रीचे 9 दिवस देवीची निष्ठेने उपासना, पूजा, अर्चना करून देवीचं जे शक्तिरूप आहे, देवीचं जे ऊर्जेचं रूप आहे, त्या रूपाची मनोभावे आराधना करून या नवरात्रीच्या काळामध्ये जे जे काही विविध धार्मिक कुलाचार असतील, धार्मिक उपासना असतील, त्याच्यानंतर धार्मिक विविध आपल्याला जे खेळ दिलेले आहेत, मग त्याच्यामध्ये भोंडला असेल किंवा पूजनामध्ये ललिता पंचमीच्या दिवशी कुमारिकेंचं पूजन आहे, घागरी फुंकणे आहे, त्याच्यानंतर दुर्गाष्टमीचा उपवास आहे, होम हवन आहे, खंडेनवमी आहे, शस्त्रास्त्रांची पूजा करायची, साधनांची पूजा करायची, उपकरणांची पूजा करायची. लोक नवरात्रीत उठता बसता उपवास करतात, काही लोक सलग उपवास करतात आणि पायामध्ये चपला न घालणे, चामड्याच्या वस्तू न वापरणे, जमिनीवर झोपणे किंवा गवतावर झोपणे, आईची आराधना करणे, सतत दिवा चालू ठेवणे, तेलवात करणे, अशी लोकं काळजी घेतात. 9 दिवस 9 माळा जपणे. पहिली माळ ही खाऊच्या पानांची असते, नागवेलीचं पान म्हणतात त्याला. आणि त्या पत्रावळी किंवा त्या पत्रावळीतील जे आपण मृद म्हणतो, माती म्हणतो, त्याच्यामध्ये जी पेरणी करायची आणि माठामध्ये किंवा छोट्याशा गाडग्यामध्ये पाणी सिंचन करून त्या सिंचनातून जे कोंब उगवून येतात त्या कोंबाचंच हे नवरात्र पूजन असतं, की ते एक प्रकारे मातीपूजा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपण माती परीक्षण शास्त्रीय भाषेत म्हणतो, हे माती परीक्षणही आहे आणि माती पूजनही आहे आणि त्याला देवत्वाचं स्वरूप या माध्यमातून दिलेलं आहे. कारण मातीतून कोंब रुजणे, अंकुर बाहेर पडणे याचा अर्थ ते सृजन आहे आणि हे सृजन आईच करू शकते. आईच बाळाला जन्म देते. जी जन्मदात्री आहे तीच माता आहे आणि माती हीच माता आहे आणि माती आणि माता ही काली माता आणि काळी माती ही काळी आई, अशा प्रकारचा हा असा दुहेरी संयोग आहे आणि तो संयोग आपण नवरात्रीच्या निमित्ताने समजून घ्यायचा आहे. नवरात्रीचे 9 दिवस म्हणजेच देवीचे 9 रूपं आहेत. विविध रूपात देवी आपल्या पुढे येते, आपल्याला आपल्याला ती आशीर्वाद देते. आणि देवीच्या या पूजेच्या निमित्ताने आपण सगळे एकत्र येऊन मातेच्या पूजनाचं जे हे सार आहे ते सार समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. नवरात्र ही केवळ पूजा, अर्चना, उपवास किंवा प्रसाद, होम हवन, भजन कीर्तन यापुरती मर्यादित नाही. तर नवरात्रीचे 9 दिवस म्हणजे 9 रंगांचा उत्सव अशापुरतंही हे सगळं मर्यादित नाही. तर हे त्याच्या पलीकडे जाऊन काही चांगुलपणाचा, काही समाजाच्या भल्याचा विचार करायचा एक मोठा असा अध्याय आहे, तो आपण समजून घ्यायला हवा. नवरात्र म्हणजे चांगले कपडे घालायचे, दांडियाला जायचं, 9 रंगाच्या विविध साड्या परिधान करायच्या आणि उत्सवी स्वरूपाचं, नाचगाणे स्वरूपाचं हे जे महत्त्वाचं असं संस्करण आहे ते संस्करण वाया घालवायचं असं नाही. 9 दिवस 9 रूपात देवी आपल्यासमोर येते. त्याचप्रमाणे आपल्या संपूर्ण आयुष्यात स्त्रीरूपी देवी आपल्यासमोर येत असते. मग ती आई असेल, मग ती बहीण असेल, मग ती मावशी असेल, आत्या असेल, चुलत बहिणी, मावस बहिणी त्या असतील, त्याच्यानंतर मामी असेल, त्याच्यानंतर वहिनी असतील, त्याच्यानंतर आपल्यासोबत काम करणारे आपल्या सहकारी असतील, मैत्रीण असेल, त्याच्यानंतर समाजात आपल्यासमोर येणाऱ्या रुग्णालयात गेलो तर परिचारिका, सफाई कामगार महिला असतील, पीठ दळायला गेलं तर गिरणीत काम करणाऱ्या महिला असतील, पोळ्या लाटून देऊन खानावळ चालवणाऱ्या महिला असतील, बागबगीच्यामध्ये स्वच्छता सफाईचं काम करणाऱ्या महिला असतील, राज्य परिवहन महामंडळाची गाडी किंवा शहरांतर्गत धावणाऱ्या बसेस त्याच्यामध्ये चालक वाहक म्हणून महिला काम करतात, वीजतंत्री तारतंत्री म्हणून महिला काम करतात, पोस्ट वुमन आहेत आता त्या महिला आहेत, कार्यालयातील सहकारी आहेत, पायलट महिला आहेत, जहाजावर काम करणाऱ्या महिला आहेत, सैन्यात महिला आहेत, अभियंता म्हणून महिला आहे, वैद्यकीय उपचार करणाऱ्या महिला आहेत. म्हणजे एकही असं क्षेत्र नाही की जे महिलांनी त्याच्यामध्ये आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला नाही. तर ह्या सगळ्या महिला म्हणजे सुद्धा देवीचं 9 दिवसाचं रूप आहेत असं मला वाटतं. तुम्ही माझ्याशी सहमत असाल किंवा नसाल, तर समाजातल्या महिलांकडे पाहताना आपली दृष्टी स्वच्छ हवी, चांगली हवी. महिला ह्या आपल्या अंकित नाहीत, महिला ह्या आपल्या गुलाम नाहीत, महिला ह्या आपल्या उपभोगाचं साधन नाही, तर महिला ह्यासुद्धा ईश्वराने निर्माण केलेली सर्वश्रेष्ठ कलाकृती आहे आणि त्यांच्यामध्ये सुद्धा जीव आहे, त्यांच्यामध्ये सुद्धा परमात्माचा अंश आहे, आपल्या सगळ्यांमध्येच आहे, महिलांमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे एक जीव म्हणून त्यांच्याकडे पाहणं, एक व्यक्ती म्हणून त्यांना व्यक्ती म्हणून असलेला सन्मान देणं, आदर देणं आणि आपले सहकारी, कुठलाही कायद्यापुढे सगळे समान आहेत, त्यामुळे कुठलाही प्रकारचा भेदभाव मनात न आणता त्यांच्यासोबत चांगुलपणाचं वर्तन करणं आणि आपण सुशिक्षित, साक्षर, सुसंस्कृत आहोत आणि आपल्या मनामध्ये चांगुलपणाचे संस्कार आहेत हे प्रतीत करण्याचं साधन आपल्याला या नवरात्रीच्या निमित्ताने किंवा नवरात्रीत करायच्या व्रताच्या निमित्ताने समोर आलेलं आहे, जे आपल्याला अंगीकारायचं आहे. तेव्हा नवरात्रीचा हा अर्थ आहे. आज दसरा दशगुणांनी संपन्न आहे. ते दशगुण आपल्यात नवरात्रीचे 9 गुण आणि दसऱ्याचा त्याच्यावरचा परमोच्च असा क्षण म्हणजे त्याच्यावरचा कळस, असे दशगुण आपल्या सर्वात यावेत, अंतर्भूत व्हावेत आणि त्याने आपलं जीवन समृद्ध व्हावं असं मला वाटतं. नवरात्रीत केवळ नाच गाणं, 9 रंगाच्या साड्या परिधान करणं याच्यापेक्षा माझ्या जीवनात 9 चांगले गुण कसे येतील, मी गुणांनी परिपूर्ण कसं होईल, रंगीबेरंगी साड्या परिधान करण्यापेक्षा माझ्या जीवनात नवरंगांचं चांगुलपणाच्या नवरंगाचं अधिष्ठान कसं येईल हे पाहणं गरजेचं आहे. आणि त्याच्यावर विजयादशमीचा उत्सव म्हणजे मी कृतज्ञता, मी नम्रता, मी समाजकार्य, मी सहकार्य, मी लोकांना मदत, मी मुक्या प्राण्यांना, पशूंवर दया, करुणा या सगळ्यांनी परिपूर्ण असं जीवन जगायचा प्रयत्न करील, अशा पद्धतीने कृतीप्रवण होण्याचा दिवस म्हणजे विजयादशमी. त्यामुळे अवगुणांवर विजय मिळवूया, गुणांचा समुच्चय करूया आणि देवीपुढं साकडं घालूया की तुझ्या ऊर्जेतला एक कण आमच्या आयुष्यात आणि आमच्या शरीरात प्रकट होऊन आमचं जीवन प्रकाशमय होईल असा आम्हाला आशीर्वाद दे. या नोटवर तुम्हा सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. तुम्हा सर्वांना विनंती आहे, माझा अनवट वाट हा यूट्यूब चॅनल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपल्या समविचारी लोकांना ह्या चॅनलशी जोडत राहा, एवढीच माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद.